या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical फॅक्टरीजवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. नवसाला पावणारा श्री नीलकंठेश्वर भगवान म्हणून प्रसिद्ध असलेलं सोलापूर शहर व पूर्व भागातील जागृत देवस्थान असलेलं साखरपेठेतील श्री नीलकंठेश्वर मंदिर इथं महाशिवरात्री निमित्त श्री नीलकंठेश्वर सोशल फाउंडेशनच्या वतीनं आयोजित भव्य सहस्त्र दीपोत्सव सोहळा हजारो भाविकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहानं आणि आनंदी वातावरणामध्ये पार पडला. सर्वप्रथम कार्यक्रमाची सुरुवात श्रीमद वीरशैव कुरुहन शेट्टी ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष श्री बालाजी अण्णा मुटगिरी यांच्या हस्ते सहस्त्र दीपोत्सव सोहळ्याचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी सचिव श्री सत्यनारायण द्यावरकोंडा, ज्येष्ठ विश्वस्त श्री दीनानाथ धुळम, विश्वस्त श्री नागेश टंकसाळ, माजी नगरसेवक श्री प्रथमेश कोठे, समाजसेवक व पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली युवजन संगमचे श्री निवास भाऊ संगा, श्री नीलकंठेश्वर शिक्षण संस्थेचे माजी सचिव श्री अनिल धुळम, विश्वस्त श्री चंद्रशेखर कनकी, माजी विश्वस्त श्री अंबादास नादरगी, श्री शशिकांत नादरगी, फाउंडेशनचे सल्लागार श्री शंकर बटगिरी, प्रेसिडेंट श्री सुनील धुळम, माजी अध्यक्ष श्री सतीश कुनी, श्री श्रीनिवास कामूर्ती, श्री नरसिंग म्हणता, श्री लखन मिठ्ठा, श्री प्रशांत आरकेल व पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाची प्रस्तावना श्री शंकर बटगिरी यांनी केले. शेवटी आभार प्रदर्शनचे प्रेसिडेंट श्री सुनील धुळम यांनी मांडले.
मनापासून मी महादेवाचरणी ही प्रार्थना करतो की आपल्या आयुष्यात समृद्धी, आयुष्य वाढत आणि आपल्या जे काही इच्छा
ते महादेव नक्कीच पूर्ण करावं ही महादेव प्रार्थना करतो. आज ज्ञाती संस्थेचे सगळेच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. मला इथं आल्यानंतर मी आपल्या घरातच आलो आहे आणि नेहमी ज्यावेळेस मी या मंदिरला येतो त्यावेळेस निश्चित माझ्या मनाला खूप शांती लाभते, कारण आपण जर इथं नीलकंठेश्वराची मूर्ती पाहिली तर अतिशय
प्रसन्न
पाहायला मिळते. आणि आज महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही सकाळपासनं जे विविध
कार्यक्रम घेतले, अतिशय भक्तिमय वातावरण तुम्ही या ठिकाणी उपस्थित केलेलं आहे.
त्यामुळं अनेक भक्त त्यांची जे काही
भाविक आज असतील ते महादेवचरणी ठेवतायत आणि निश्चित येणार काळात त्याच्या चरणी ही प्रार्थना करतो की इच्छा असतील ते पूर्ण. आज मला वाटतं दीपोत्सवाचा कार्यक्रम सुद्धा फाउंडेशनच्या वतीने या ठिकाणी फाउंडेशनच्या वतीने वेगवेगळे उपक्रम
समाजासाठी चांगले आहेत, ते समाजासाठी हिताचे आहेत.
ते नेहमी घेत राहतात. मी फाउंडेशनच्या कार्यक्रमाला मनापासून शुभेच्छा देतो व इथं आल्यानंतर आपण जे प्रेम व जे मान सन्मान मला दिला त्याबद्दल तुमच्या सर्वांचा मनापासून आभार व्यक्त करून पुन्हा एकदा तुम्हाला महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देऊन रजा घेतो. धन्यवाद.
आज नीलकंठेश्वर फाउंडेशनच्या वतीने महाशिवरात्रीनिमित्त सहस्त्र दीपोत्सव हा कार्यक्रम खूप उत्साहित साजरा झाला. समाजातील प्रत्येकाने येऊन दर्शन घ्यावं व भाविकांसाठी प्रसादाचाही सोय केला गेला. आणि अनेक वर्षापासून लोकांचं नीलकंठेश्वर मंदिरात श्रद्धा आहे आणि नित्य भावनेनं लोक सहपरिवारासह येऊन दर्शन घेतात. आणि खरोखरच मंदिरच्या सर्व ट्रस्टींचा मी धन्यवाद बोलतो, कारण त्यांनी एवढं सुंदर सोय केलं आहे भाविकांसाठी. खरंच हा कौतुकाची गोष्ट आहे. आणि रात्रभर भजन हा कार्यक्रम चालू आहे. हिंदू धर्म हे निरंतर असंच जागरण राहावं यासाठी हा उपक्रम राबवला गेला आहे. त्याबद्दल मी सर्व ट्रस्टींचा धन्यवाद देतो.
आज आपल्या श्री नीलकंठेश्वर मंदिरामध्ये ज्ञाती संस्थेतर्फे पहाटे सकाळी सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत महामृत्युंजय यज्ञ नेहमीप्रमाणे कार्यक्रम संपन्न झालेला आहे. त्या कार्यक्रमामध्ये बहुतांशी शिवभक्तगण आणि समाज बांधव या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवलेली आहे. आणि या कार्यक्रमामध्ये महामृत्युंजयद्वारे महा आहुती देऊन सर्वांनी आपले नीलकंठ
आज या ठिकाणी श्रीमद वीरशैव कुरुशेट्टी ज्ञाती संस्था आणि श्री नीलकंठेश्वर सोशल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी दरवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षी 14 वर्ष 13 वर्ष पूर्ण करून या ठिकाणी 14व्या वर्षात पदार्पण करीत आहे. संस्थेने विविध कार्यक्रम या ठिकाणी वेळोवेळी आणि प्रगतीशील आणि विकासशील असे काम या ठिकाणी केलेलं आहे कार्य. आणि यंदाच्या वर्षीसुद्धा या ठिकाणी सहस्र दीपोत्सव कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी समस्त सोलापूर शहरवासीय या ठिकाणी शिवभक्तगण या ठिकाणी दर्शनाचा लाभ घेऊन आमच्या पूर्व विभागातील श्री नवसाला पावणारा जागृत असा श्री नीलकंठेश्वर मंदिर या ठिकाणी साखरपेठ येथील आहे आणि जागृत आहे, खरोखरच जागृत असा आम्हाला अनुभव आलेला आहे. आणि या ठिकाणी आपले विविध अशा प्रकारे आपण हे करत असताना त्या ठिकाणी असं केलेलं आहे. त्या तरी आपण शिवभक्तांनी थोडासा या ठिकाणी प्रथमेश दादा कोठे नगरसेवक येणार आहे थोड्याच वेळात. आपण थोड्याच वेळात या ठिकाणी सहस्र दीपोत्सवचा कार्यक्रम सुद्धा सुरू होणार आहे. त्यासाठी शिवभक्तांना या ठिकाणी थांबावे असं मी त्यांना नम्र विनंती करतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्व शिवभक्तांना आणि समस्त सोलापूर शहरवासियांना शिवरात्री महापर्व दिनानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. ओम नमः शिवाय. हर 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 हर.
श्री नीलकंठेश्वर मल्लिकार्जुन भगवान की जय! श्री नीलकंठेश्वर मल्लिकार्जुन भगवान की जय! हर हर महादेव, हर हर महादेव!
या कार्यक्रमात शोभा आणावी आणि प्रत्येकाने एक दीप असा हे लावूनच आपण या कार्यक्रमाला शोभा आणावी आणि एक दीप लावूनच जाऊन आपलं श्री नीलकंठेश्वर चरणी एक दीप लावून आपण त्यांचा आशीर्वाद घ्यावा, अशी मी सर्व नागरिकांना आणि आपल्या शिवभक्तांना विनंती करतो की असंच दर सालाप्रमाणे आपला कार्यक्रम यशस्वी हो, ही मी श्री नीलकंठेश्वर प्रार्थना करतो. धन्यवाद.
श्रीमद वीरशैव प्रवीण शेट्टी ज्ञाती संस्थेच्या वतीने महाशिवरात्रीचा पर्व औचित्य साधून श्री नीलकंठेश्वर सोशल फाउंडेशनच्या वतीने गेल्या 14 वर्षाच्या पासून सहस्र दीपोत्सव कार्यक्रम हा आयोजित करण्यात आलेला आहे. यंदाच्या वर्षीही हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तरी सर्व शिवभक्त महिलांना आम्ही विनंती करतो की आपण श्री चरणी एक दीप ज्वल प्रज्वलित करून आपण आपली सेवा श्रींच्या चरणी अर्पण करावी, अशी नम्र सूचना आहे. धन्यवाद.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक 3T MRI test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त SS Baldeva हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत MRI मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, MRI मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन 70 सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्ट ट्यूब बेबी सेंटरच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून IVF अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी SS Baldeva 24 तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता SS Baldeva hospital, Vasant Vihar, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 8975543167, 8669732182, 9067770015.